जुन्या पेन्शनबाबत शासनाने घेतलेल्या निर्णयाच्या विनाविलंब अंमलबजावणीकरिता आज शुक्रवारी चंद्रपुरात राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटनेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने करण्यात आली. या आंदोलनात कर्मचाऱ्यांकडून सरकारबद्दल तीव्र रोष व्यक्त केला. सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन धोरण 1 मार्च 2024च्या प्रभावाने लागू केल्यासंदर्भातील अधिसूचना शासन निर्णय पारित न करणे व जिल्हा परिषद शिक्षकांच्या बाबतीत शासनाने घेतलेल्या निर्णयाची अंमलबजावणी न होणे तसेच प्रलंबित इतर मागण्यांचा शासनास विसर पडलेला आहे. राज्य शासनाने आपल्या अनेक प्रलंबित मागण्यांबाबत ठाम भूमिका कधीही घेतली नाही. त्यामुळे पेन्शनसारख्या संवेदनशील विषयात चालढकल केली जात आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आम्हीही प्रशासकीय कारवाईतील अविरोध समजून घेतला आहे. परंतु 4 जून 2024 नंतर शासनाने दिलेल्या वचनाचे प्राधान्याने पालन करणे आवश्यक होते. यामुळे कर्मचारी शिक्षकांमधील असंतोष व्यक्त केला जात आहे. या आंदोलनात विविध विभागातील सरकारी कर्मचारी सहभागी झाले होते.
राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटना महाराष्ट्र यांच्यातर्फे आज महाराष्ट्रातील संपूर्ण जिल्ह्यात 9 ऑगस्ट या क्रांतिदिनी एकाच मागणीसाठी, ती म्हणजे 1 नोव्हेंबर 2005 नंतर महाराष्ट्रामध्ये लागलेल्या कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करा, या एका मागणीसाठी संपूर्ण महाराष्ट्रभर आज तीव्र आंदोलन करण्यात येत आहे. महाराष्ट्र या राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे यांनी 14 डिसेंबर 2023ला नागपूर येथील अधिवेशनात, विधानसभेच्या अधिवेशनात जाहीर केलं की 1 नोव्हेंबर 2005 नंतर लागलेल्या महाराष्ट्रातील कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन लागू करू असं आश्वासन दिलं. परंतु आज 8 महिन्याचा कालावधी लोटून गेला असला तरीही अजूनपर्यंत या महाराष्ट्रातील 1 नोव्हेंबर 2005 नंतर लागलेल्या कर्मचाऱ्यांना अजूनपर्यंत जुनी पेन्शन योजनेचा कोणताही GR काढलेला नाही. येत्या 11 तारखेला राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटना महाराष्ट्रातर्फे मुंबई येथे बैठक होत आहे आणि या बैठकीमध्ये संपूर्ण राज्याचे आणि जिल्ह्याचे प्रतिनिधी त्यामध्ये उपस्थित राहणार आहे. आणि यामध्ये 11 तारखेला जर येत्या 7 दिवसात जर आमच्या कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन लागू केली नाही तर जो आम्ही संप 14 डिसेंबरला स्थगित केला होता तो संप पुन्हा चालू करण्याचा निर्णय व्यक्त केला जाईल. आणि म्हणून माझी या राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना विनंती आहे की कर्मचारी आणि शासनामधील संघर्ष थांबवण्यासाठी या आपण जाहीर केल्याप्रमाणे 14 डिसेंबरला जाहीर केल्याप्रमाणे जुनी पेन्शन आमच्या कर्मचाऱ्यांना त्वरित लागू करावी अशी या प्रसंगी विनंती करतो. धन्यवाद.